नमस्कार, जे हरी. माऊली, गाव कुठलं गाव?
वायसेवाडी.
वायसेवाडी. बर बर, काय म्हणतोय विकास, काय म्हणतोय इथं वायसेवाडी?
चांगला आहे की विकास चांगला.
चांगला आहे. कोणाचा विकास आहे?
शिंदे साहेबाचा.
ठरलंय?
ठरलंय.
अरे वा.
जय हरी.
बरं, गाव कोणतं आहे?
वायसेवाडी.
वायसेवाडीचे आहेत का? बरं दोस्तांनो, हे काय माहिती का, कर्जत तालुक्यापासनं ही गाव आहे ना शेवटच्या टोकाला आहे आणि त्याच्यामुळे ह्या गावाला जरा जास्त महत्त्व आहे. पण कसं मीडियावाले कुणी आलं नसल्यामुळं म्हणलं चला एक व्हिडिओ तर बनवू. पण काय वाटतं, विकास कोणाचा चांगला आहे?
राम शिंदे.
का बरं त्यांचा चांगला?
कामं झालेत भरपूर.
काय काम?
सगळीच कामं झालेत कशाची.
रोहित पवार का नको?
काही कामच नाहीत.
न कामं नाहीत का त्यांची? बरं बरं.
जय हरी.
काय म्हणता मग, तुमच्या गावात कोणाचा विकास चांगला वाटतोय?
आमच्या गावात एक असं आहे की रामचंद्राचा.
राम शिंदेचा का बरं त्यांचा?
माझ्या काळात मी सरपंच होतो त्यावेळेस त्यांनी शाळा दिली, एक रस्तं दिलं, मशानभूमी दिली, इरीचं का एका हे दिला, इरी दिली, पाईपलाईन दिली अख्खी.
मग आता ठरलंय म्हणायचं.
हा, गावचं अख्खं ठरलेलं आहे की रामचंद्र.
राम शिंदे. बर, असू द्या. अजून?
निघालो की पंढरपूर.
आज काय?
कार्तिक वारी.
आज एकादश आहे का?
एकादशी.
बर बर बर, चला. जय हरी.
बोला.
गाव कुठलं गाव?
वायसेवाडी.
वायसेवाडीचे का? बरं, काय वाटतं तुम्हाला वायसेवाडीत कोणाचा विकास चांगला आहे?
काय आमचा गडी.
तुमचा गडी?
आपला तो आपलाच.
अरे बापरे, कोणता पण?
रामभाऊ.
रामभाऊ का बरं?
एक तत्वी एक वचनी.
असं आहे का?
बाळासाहेब ठाकरेच्या महायुतीपासून ते
तेच आहेत का?
रामभाऊ.
आल्या का? का बरं त्यांना?
मग काम आहे.
हा?
काम आहे.
काय काम आहे इथं?
विकास आहे.
विकास चांगला आहे का त्यांचा?
हा.
नारळ आज काय भानगडी नारळाची?
एकादश.
एकादश आहे का? अरे बच्चे लोक, तू शाळेत कुठले? शाळेत काय दिलं शाळेत, कुण्या काय दिलं?
इथल्या. राम शिंदेनी TV दिली.
पार TV. आणि बरं, ह्या गावात विकास कोणा चांगला वाटतोय?
शिंदे साहेबांना.
शिंदे साहेबांचं का बरं?
काम आहेत भरपूर त्यांचे.
चांगली काम आहेत.
जलशिवारची इथं परत त्यांचे म्हणजे रोड, गावात सभा मंडप दिलेत त्यांनी आम्हाला.
हा. होय का? सभा मंडप.
जय हरी, बोला.
आज कुठून निघालेत?
आज वारीला.
वारीला?
पंढरपूर.
पंढरपूरला का? आज काय आहे या?
आज कार्तिक एकादशी.
कार्तिक एकादश आहे का आज? मग तुमचं गाव?
वायसेवाडी.
वायसेवाडीच का?
हो.
अरे वा. मग कोणाचा विकास चांगला वाटतो वाडीत?
आता विकासाच्या बाजून जर बोललं तर प्राध्यापक राम शिंदे साहेबच आहेत.
हां त्यांचाच विकास चांगला आहे का?
एक नंबर.
एक नंबर चांगला आहे म्हणायचं. बरं बरं, असू द्या. अजून काय काम आहेत का त्यांची?
तर कामं भरपूर आहेत, पण आता कसं आहे की ते जे ते क्षेत्रात त्यांनी जे ते बोललेलं बरं वाटतं.
हां हां, किती लीड पडेल तरी ह्या गावात त्यांना?
तरी 80% 90.
80 ते 90%. तर गावात कोणाचा विकास चांगला आहे?
विकास शिंदे साहेबाचा.
राम शिंदे साहेबांचा का बरं?
त्यांनी कामं केले ते.
कामं चांगली आहेत का?
हा.
बरं बरं, अजून काय?
बांधारे बांधल्यात, हे केले, लोकांची सोय झाली शेतकऱ्यांची.
असं आहे का?
हा.
तुमचं गाव?
वायसेवाडी.
बरं बरं, मग ह्या गावात कोणाचा विकास चांगला वाटतोय?
आता हे आम्ही डायरेक्ट राम शिंदेला मतदान करणार आहे.
असं.
साहेबाच्या कामाची तुलना करण्याचं आपलं काम नाही आणि मोठ्या माणसाचं एकामेकाचं माप काढायचं नाही, पण साहेबांनी जे आमच्या समाजाला दृष्टीने कामं जी केलेली आहेत, आम्हाला तालुक्यात चांगला वापर केलेला आहे.
हां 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 हां
आता राजकारण दोन्ही पार्ट्याचं जे त्याच्या ह्याने असतं ते आपल्याला काही कुणाला विरोध करायचा नाही, पण आम्ही साहेबाला मतदान करणार राम शिंदेला.
हां बरोबर आहे. हां हां किती किती मतदान होईल तुमच्या वाडीत तरी?
आमच्या इथं होईल की 90%.
90% होईल का?
हां.
बसणं शेवटचं टोक आहे तर वायसेवाडी गाव आहे आणि या गावामध्ये काय आहे माहिती आहे का, भरपूर लोकसंख्या आणि सगळं राम शिंदे साहेब म्हणतात आणि विकास त्यांचा चांगला आहे या गावात. तर असू द्या, तुमचं काय मत येतं, माझी हवा वाटते इथं?
शिंदे साहेब.
राम शिंदे साहेब. बरं चला. तुमचं गाव वायसेवाडीचे आहेत.
वायसेवाडी.
आज काय आहे?
आज कार्तिक वारी.
पंढरपूरला निघालेत काय?
हो हो.
बर बर बर. मग काय वाटतं कोणाचा विकास चांगला आहे?
शिंदे साहेब.
राम शिंदे साहेबांचा.
हो.
का बरं?
आणि गावाला भरपूर निधी दिला त्यांनी.
निधी दिलाय का?
हो.
बरं. लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
मग काय येतं.
किती भेटलं?
7.5.
7,500. तुम्हाला
आम्हाला भेटलं ते 4.5.
किती? 4.5. तुमलं
7.5.
7,500 का? मग काय वाटतं ह्या वर्षी तुमच्या वाडीत विकास कोणाचा चांगला वाटतो तुम्हाला?
कंबाळ.
कमळ का? का बरं त्यांचा चांगला?
पैसे दिले त्यांनी.
पैसे दिलेत का, त्याच्यामुळं चांगला विकास आहे का?
हा.
चॅनल आहे खरं न्यूज. खरं न्यूज मध्ये बघायला विसरायचं नाही आणि नवीन असला तर तुम्हाला सांगतो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटला मात्र विसरायचं नाही. आता न्यूज आपण खरंच सांगण्याचा प्रयत्न करणार, आपण लबाड काही सांगणार नाही, फक्त बघायला विसरू नका खरं. माऊली तुमचं गाव वायशेवाडीचेच आहेत का?
जय हरी. वायसेवाडी.
आज लय खुश आहेत पण आज बसलेत जरा.
कसेच बसे
हे कुणी दिली वाटप? हे कुणी दिलंय?
आता काय आम्हाला नाही सांगता येणार.
हे कुणी दिलेलं आहे सराजम सगळा? राम शिंदेने दिलेत का? बरं, विकास कोणा चांगला वाटतो तुमच्या गावात?
राम शिंदे.
का बरं त्यांचा काम चांगलीत का?
कामच त्यांचं तसे.
बर बर, असू दे.
हा.
तुमचं गाव कुठलं माऊली?
हा.
40 गाव आहे का?
हा.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
हा.
किती भेटले? मग ह्या वर्षी कुणाला मतदान करायचं?
एकनाथ शिंदे.
एक 40 गावचे का? बरं, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
भेटले.
भेटले. किती भेटले?
7.5.
मग कुणाला मतदान करायचं?
एकनाथ शिंदे.
एक
7,500.
7,500. तुम्ही किती वर्ष झाले ही धंदा करता ऊस तोडायचा?
5 वर्ष.
5 वर्ष झालं करता का? बरं बरं. मग ह्या वर्षी कुणाला बनवायचं मग? हवा कुणाची तुमच्याकडे? हवा मंगेश चव्हाण का?
मंगेश चव्हाण.
कमळ का?
हम्म.
बर बर, असू दे. चला, जय हरी माऊली.
जय हरी.
गाव कुठलं तुमचं?
वायसेवाडी.
वायशेवाडीचे होय. मग वायसेवाडी तर लय म्हणतात चाललंय, काय भानगड चालली बरं नेमकी? हवा कोणाची चालली आता?
हवा दोन्ही आमदार आहेत.
दोन्हीची चालू आहे का?
हा.
तुमचं काय मत आहे?
आमचं काय राम शिंदे.
राम शिंदे का बरं?
बरं आहे आपलं राम शिंदे.
राम शिंदे. तुमचं गाव कुठलं माऊली?
हा कोणी.
आकोनीचे आहेत का? बरं, मग आकोनीला हवा कोणाची चालू आहे सध्या आता?
रोहित दादा चालू आहे.
अरे बापरे, का बरं?
कामं तेवढी चांगली त्यांची.
आता ते थोडा म्हणतात लाडक्या बहिणीमुळं काय फटका बसेल का?
काय काय फरक पडणार नाही.
नाही का?
नाही.
का बरं, काय होईल नेमकं?
काय नाही, दादाच येणार.
दादाच येणार का? बरं. जे हरी.
जय हरी जय हरी.
गाव कुठलं?
गाव वायसेवाडी.
वायशेवाडीचे आहेत का? अरे वा. मग वायशेवाडीत विकास कोणाचा चांगला आहे आता सध्या?
रोहित दादाचा.
रोहितच आहे का बरं?
कामं चांगली त्यांची.
कामं चांगली आहेत का? बरं बरं. हे आता काय लाडक्या बहिणीचं काय वाटतं का, काय फटका बिटका बसेल?
काय नाही, काय नाही, दादा म्हणजे दादाच.
दादा म्हणजे दादाच का? बरं, ओके. गाव कुठलं?
आडगाव.
आळेगाव का? तिकडं?
आडगाव कासोदा.
अरे वा, तिकडे हवा कुणाची आहे?
हवा हवा याचीच आहे ना आता, शिंदे गटाची.
हा, शिंदे गट आहेत का?
हा.
मागच्या माझी काय असतं ती लाकूड का?
लाकूड लाकूड. कोप्या मांडायला तू माझ्या संगती बोल, तू त्याच्या संगती काय बोल.
असं असं. नाही नाही, असू द्या असू द्या. आला आता मतदान किती 20 तारखेला आहे का 23 तारखेला आहे?
हा, आला. 20 तारखेला ते 20ला 20ला.
20 तारखेला. मग आता मतदान तुम्ही देणार कुठं?
हा, देणार कुठं आता? आम्हाला घेऊन जाणार तर देणार, नाही तर कोण जाईल पदराने भाडा खर्चाला?
बर बर, बघू आपण, बघू, प्रयत्न करू, सांगू की बाबा काय होतं माहिती का, ह्या लोकांसाठी त्यांनी गाडी द्यायला पाहिजे.
मग गाडी द्यायला पाहिजे.
एवढा आज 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 किती मतदान आहे तुमच्या गावातलं इथं?
एवढं आज आमचं लेबर आहे तिथं. इथं 24-25 मतदान येत आमचे.
24-25 मतदान आहे का?
हा.
बरं बरं, चला असू द्या. जे अरे ताई, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
हा, भेटले.
किती भेटले?
7,500.
7,500. तुमचं गाव कुठलं?
चाळीसगाव.
40 गावावरून आलेत का? अरे बापरे बाप, तिकडे कोणाची हवा आहे मग?
तसलं काय आपल्याला.
नाही का? तुमचं गाव 40 गावावरून आले का?
चाळीसगाव.
किती लोक आहेत तुम्ही इथं?
आम्ही इथं 25 लोक.
25 लोक आहेत का? हे कोण आहेत तुमचे?
माझे भाऊ.
भाव आहेत का हे?
ते भाऊजे.
भाव आहेत का? मग आता मतदान कुठं करायचं?
तिथे गावाकडे.
आता 20 दिवसांनी तुम्हाला न्यायला गाडी येणार का तुम्ही पदर खर्चाने जाणार?
गाडी आणायला पाहिजे तेव्हा येणार.
गाडी आणाय पाहिजेत का? बर बर. गावचेच आहेत का? अरे वा, किती दिवस झाला तुम्ही धंदा करता ऊस तोडायचा?
मी लहानपणापासून ऊसच तोडतोय.
लहानपणापासून कवर तोडायचा ऊस?
जोपर्यंत आहे तोपर्यंत ऊसच तोड.
ऊस इकडे मग हवा कोणाची आहे तुमच्या गावात?
आमच्याकडं शिंदे.
शिंदे. शिंदे साहेबांची हवा आहे का?
हो.
तुमचं गाव कुठलं?
जय सेवाला. चाळीसगाव.
40 गावावरून आले का?
हा, सगळं.
किती लोक इथं?
आम्ही 12.
12 आहेत का?
हा.
बरं, आता मत द्यायला परत जायचं का इथंच थांबायचं?
परत जायचं अजून मतदान द्यावाला.
मग आता पदर खर्चाने जाणार का त्यांची गाडी येते न्यायला?
गाडी येईल नाही त्यांची गाडी.
येते का न्यायला?
मग मग येतील ना गाडी.
येते का? मग कोणाची हवा आहे तिकडं आता?
हवा कमल.
कमळ.
हा.
बर बर. किती वर्षापासून तुम्ही ऊस तोडताय?
आम्ही 10 वर्ष झालं.
10 वर्ष झालं का?
हा.
अरे बापरे. चला, असं बहिणीचे पैसे भेटले का
आम्हाला भेटले काय भेटले नाही अजून.
तुम्हाला? भेटले का?
हा, 7,500.
किती भेटले? 7,500.
मला काहीच नाही भेटले.
का बरं भेटले नाही? तर तुम्ही बहीण नाही का त्यांची?
काय माहिती आता.
लाडकी बहीण नाही का तुम्ही?
नाही.
असं नाही ना?
तेच नाही, कागदपत्र सगळं केले मी.
असं आहे का? बर बर बर.
हा, मतदान दिले, माझे पैसे पाहिजे, मग मतदान देणार आहे मी कुणाला बी.
हा. त्यांचं मत आहे की बाबा मला पैसे भेटल्याशिवाय मतदान देणार नाही. नाही, बरोबर आहे, पैसे भेटल्याशिवाय मतदान द्यायचं नाही.
हा, बरोबर आहे, माझे भेटलेच नाही. हा.
काय खुश दिसताय हा?
खुश खुश. हा.
आज काय बनवलंय?
काय बनवलं?
राहायला का?
राहायला राहायला.
बर बर बर. किती वर्ष झालं तुम्ही ऊसाचा धंदा करताय?
ऊसतोड 10 वर्ष झाले.
10 वर्ष झालं का?
हा.
बर बर. का गाव कुठलं तुमचं?
गोवा 40 गाव.
चाळीसगाववरून आले का? बर बर. तिकडे हवा कोणाची मग?
हवा लय याचे कमळ कमळ.
कमळ आहे का?
हा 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 हा.
अरे वा वा वा, चांगलं आहे की मग कमळ म्हणल्या. बरं, आता ही मतदान 20 तारखेला आहे, मग तुम्ही कसं जाणार?
आम्हाला काय आमच्या पदारण भाडा घेऊन जाणार आहे का त्या?
पदर ना?
ते येतील तर जाऊ.
हा, ती ज्यावेळेस येतील त्यावेळेस जायचं मतदान करायला, नाही आलं तर मग राहिलं.
जायचं. हा, राहायचं.
बर, का बरं भेटले?
नाही.
तुम्ही लाडकी बहीण नाही का?
मग जोडले आम्ही, भेटलेच नाही, आम्ही काय करू?
का बरं नाही भेटले तुम्हाला पैसे? भेटाय पाहिजे होतं.
काय माहीत आता, भेटले नाही.
हां, बाकीच्यांना भेटलं 7-7 हजार रुपये.
आम्हाला नाही भेटले.
का बरं नाही भेट? तुम्ही लाडकी बहीण नाही का त्यांची?
काय माहीत आम्ही नाही काय.
<laughs> मग मतदान द्यायचं का नाही द्यायचं?
मग द्यायचे.
मी म्हटलं पैसे नाहीत भेटल्यावर पण मतदान नाही द्यायचं.
नाही नाही, द्यायचे.
द्यायचं तरी पण द्यायचं का? बर बर. कोणाला द्यायचं मग मतदान?
कमळ.
कमळ का? अरे वा, कमळ.
चाळीसगाव म्हणजे आमचा तालुका सारखं आहे.
चाळीसगाववरून आले का? हां, शिवतांडा.
आम्ही खेड्यावरचे शिवतांडा म्हणून.
बरं, त्यावेळेस तिकडं आता हवा कुणाची चालू आहे? हवा शिंदे बाबतीच हवा आहे का?
आमच्या तर शिंदे भाऊचीच हवा चालू आहे. हां,
मग आता कुणाला करायचं या?
तर आम्ही त्यालाच मतदान करणार आहे.
त्यालाच मतदान करा. मग आता 20 तारखेला तुम्ही जाणार कसं मतदान कराय?
हां, आम्हाला जर कोणी न्यायला येईल तर जाईल, नाही तर काय जाणार आहे.
बरोबर आहे की नाही? न्यायला याय पाहिजे, पदर खर्चाने जायचं नाही, पदर खर्चाने गावाला जायचं नाही.
हां, पदर खर्चाने जाणारच नाही आम्ही.
हा, मतदान करायला पदर.
मग आता गरीब माणूस आहे, ऊस तोडायला आलो आणि पदर खर्चाने 2000 रुपये भाडं लागतं आम्हाला.
हा, ऐका, तर असा विषय होतो, चाळीसगाववरनं लोक ऊस तोडण्यासाठी इथं आलेले इथं. तर इथं तुम्हाला सांगतो, एक राशीन खेड भिगवणच्या परिसरामध्ये लोक आलेले आहेत. 20 तारखेला मतदान आहे. मग त्यांचा विषय असा आहे की बाबा आम्हाला न्यायला आले तर आम्ही जाऊ, नाही तर मतदान करणार नाही.
हां, बरोबर.
बरोबर?
काय फायदा करू राहिलं, यांना द्यायचं त्यांना द्यायचं.
हा, बरोबर आहे. हा,
हे आता आम्ही ऊस आमच्या वय झाली तवलंग ऊस तोड राहिलो. काय गरिबाचा घरकुल नाही, काही नाही.
बरोबर आहे ना,
कशाला द्यायचं मग कोणाला मतदान?
बरोबर.
जय हरी जय हरी.
तुमचं गाव कुठलं माऊली?
खेड खेड.
खेडचे आहेत का? अरे वा. बर, मग खेडमध्ये विकास कुणा चांगला वाटतो बरं?
रोहित पवार.
का बरं त्यांचा चांगला?
त्यांनी चांगले काम हे केलं, चांगलं हे केलं.
तर लाडक्या बहिणीचा काय फटका बसू शकतो काय?
काय नाही, फटका नाही बसणार. लाडक्या बहिणी काय त्यांनी काय बीजेपीवाल्यांनी काय खिशातलं पैसे दिल्यात का?
नाही बसणार. हां हां,
आणि इकडे तेला डबा हे किती महाग केला आहे सगळं.
असं आहे का?
हां, GST लावले, सगळं किराणा महाग, मग किराणा हे सगळं महाग झालं आहे.
हा, बरोबर आहे की तेलाचा एवढा किराणा महागच झालाय ना. मग किती किती तरी अंदाज ठेवा, किती टक्के मतदान खेडमध्ये पडेल?
खेडमध्ये 70% पडणार रोहित.
70%? अरे वा, चला असू दे.
हो, 100.